शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं तुळजापूर येथे आंदोलन सुरू आहे. तुळजापूरमध्ये जर आपण पाहिलं तर तुळजाभवानी मातेला महाआरती करून हे आंदोलन शेतकऱ्यांनी सुरू केलंय. शेतकरी संघटनेच्या वतीनं हे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन सुरू आहे. जर आपण पाहिलं तर मातोश्री साखर कारखान्यानं जवळपास जिल्ह्यातील 500 ते 600 शेतकऱ्याचं जे आहे ते ऊस बिल थकवलेलं आहे. त्याचबरोबर कारखान्याने अद्याप ऊस दर जाहीर केलेला नाही. या विविध मागण्यासाठी जे आहेत ती शेतकरी आक्रमक झालेत. हे सर्व आंदोलक आपल्या सोबत आहेत. काय त्यांची प्रमुख मागणी जाणून घेणार आहोत. मला सांगा, आंदोलन करताय कालपासून, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हेच आहे की जे आमच्या शेतकऱ्यावर जे अन्याय कारखानदार करतात म्हेत्रे साहेब, त्यांचे पहिला 2700 सगळे पैसे त्यांच्या खात्यावर जमा करा लवकरात लवकर. कारण 2 वर्ष ते 3 वर्षात तिसरा वर्ष लागला त्यांनी पैसे जमा केले नाहीत. मग शेतकऱ्याच्या मुलाचं शिक्षण कसं व्हायचं, त्यांचा संसार चालायचा कसं? तुम्ही मोठे लोक तुमचे पगार नाही दिली, पोलिसांचा पगार नाही दिला, शिक्षकांचा पगार नाही दिला, लगेच आंदोलन करता. मग शेतकरी जर आंदोलन करता, आता आम्ही आंदोलनाला बसलोय, मग शेतकरी जर आंदोलन करत असेल तर प्रशासन येतं की इथं आंदोलन करू नका, तुम्ही दुसरीकडे आंदोलन करा असं आम्हाला सांगतो. मग आम्ही जर ठरवत नसेल की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहिले की तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर आम्हाला एकत्र शेतकरी एकत्र होत असेल तर यांना कुठेतरी थोडंसं प्रॉब्लेम होत आहे प्रशासनाला. मग आम्ही यांचं ऐकणार नाही. आम्ही जोपर्यंत आमचे बिल मिळत नाही तोपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज समोर बसणारच.
मला सांगा, कारखाना नेमका कुठल्या जिल्ह्यात येतो, कुठं कारखाना आहे, का तुमचे बिल थकलेत, तुम्ही प्रशासनाला भेटलात का, काय सांगते तुम्हाला?
आम्ही प्रशासनाला भेटलो, जवळजवळ 44 दिवस आंदोलन केलं. दिवाळीमध्ये 3 दिवस मरण उपोषण आंदोलन केलं. त्यांनी त्या ज्या ज्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलो की आलेल्या तेवढ्या शेतकऱ्यांचे त्यांनी पैसे देतात आणि बाकीच्या शेतकऱ्यांना देत नाहीत. मग हे प्रत्येक वेळेला आम्ही किती उपोषण करायचं? आता हे 8वं 9वं आमचं त्यांच्या घरासमोर उपोषण आहे. असं किती वेळेस उपोषणच करत बसायचं आम्ही? कुठं तरी शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय द्यावा, त्याचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग करावे त्यांनी, ही आमची मागणी.
किती किती थकीत रक्कम आहे
जवळजवळ त्यांच्या अजून 10 ते 11 कोटी आणखी शिल्लक आहे. जवळजवळ आम्ही 10-11 कोटी काढलेले आहेत उपोषण करून.
काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी आहे सिद्धराम म्हेत्रे साहेबांनी बिल आमच्या शेतकऱ्याच्या वेळेवर लगेच द्यावं. 3 वर्ष झालं आमच्या मुलाचं शिक्षण कसं करावं, लग्न कसं करावं आणि शेती कशी पुढं आम्ही तयार करावं. आज आम्ही याजबट्टीनं 5-5 टक्क्याने आम्ही पैसे काढून मुलाचं शिक्षण केलं आणि लग्न करायला केलो. मग आम्ही शेती कशी करायची? आणि चालू वर्षाची भाव सगळ्या तुळजापूर तालुक्यात म्हणजे धाराशिव जिल्ह्यातले असेल, सोलापूर जिल्ह्यातले असेल, 3000 पहिला हप्ता आम्हाला द्यावं आणि त्याच्यानंतर आम्ही 200 काढावं.
तुमचे किती थकलेत मागे?
मागातले आमचे बिल कमीत कमी 3 लाख रुपये आहेत माझे स्वतःचे बिल.
आता दर जाहीर केला?
दर जाहीर न केल्यामुळेच उपोषणाला बसलोय. कारण आपले देशमुख साहेब आहेत, मांजरा समूहाप्रमाणे त्यांनी आम्हाला बिल देतो म्हणले होते. कारण आता मांजरा तिकडे त्यांनी 3150 जाहीर केला, नाही तर अजून दर जाहीर केला ना. मग त्यांना आम्ही निवेदन दिलं की तुम्ही दर जाहीर करा, पण त्यांनी दर जाहीर करायला मागत नाहीत. ह्यासाठी त्यांना हे धाराशिव जिल्हा म्हणजे त्यांना शेतकऱ्यावर अन्याय करण्यासाठीच इथं आलेले आहेत त्यांनी.
किती दिवस आंदोलन सुरू आहे?
आता हा आंदोलनाचा आमचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत दर जाहीर होत नाही आणि आमचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार.
की आपण जर पाहिले तर अगदी शेतकरी आक्रमक आहेत. जोपर्यंत आम्हाला प्रलंबित ऊसाचं बिल निघत नाही आणि ऊस दर जाहीर कारखाने करत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा जो आहे तो शेतकरी संघटनेच्या या सर्व पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. बालाजी सुरवसे, saam TV, Tuljapur, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.